पाटलांचं ठरलं पण कशावरून अडलं? पाट जयंत पाटलांचं भाजप प्रवेशावर तळ्यात मळ्यात सुरू असल्याची माहिती. जयंत पाटलांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू. पाटलांना हवं मंत्रिमंडळातल्या टॉपच्या पाच पैकी एक खातं, सूत्र. सद्यस्थितीत पाटलांना टॉपचं खातं देणं मुख्यमंत्र्यांसाठी कठीण, सूत्र. प्रवेशाबाबत जयंत पाटील राज्य भाजप नेतृत्वाची दोनदा भेट, सूत्र. सूत्र कुठे आहे दाखवा जरा मला, त्या सूत्राकडेच बघायचं जरा. उद्या सकाळी तीन वाजता बैठक आहे, दोन अडीच वाजता चर्चा होईल आणि तीन वाजता तुम्ही सगळे या आमच्या बैठकीला.
नाही, पण असं कळतं की तुम्ही राजीनामा दिला अशी की
मी राजीनामा दिलेला नाहीये, पण उद्या आमची पक्षाची अंतर्गत बैठक, पक्षाची बैठक आहे, अंतर्गत नाही, पक्षाची सर्वसाधारण बैठक. भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी कुणी मला विचारलेलं नाही ना मी कुणाला विनंती केलेली आहे. एखाद्या प्रदेश अध्यक्ष असणाऱ्या माणूस त्याच्या बाबतीत एवढ्या वावड्या उठणे आणि तो कुठल्या पक्षात जातायत याचं तुम्हीच सगळे ठरवायला लागले, मी कुठल्या पक्षात जायचं, काय करायचं, काय नाही.
जबाबदारी आहे दुसऱ्या कोणाला तरी दिली जावं, तर उद्या निर्णय अपेक्षित आहे या सगळ्याचा.
उद्या राष्ट्रवादी Congress पक्षाची बैठक आहे, सर्वसाधारण सभा बोलवण्यात आलेली आहे आणि उद्या सकाळी तीन वाजता बैठक आहे, दोन अडीच वाजता चर्चा होईल आणि तीन वाजता तुम्ही सगळे या आमच्या बैठकीला.
नाही, पण असं कळतं की तुम्ही राजीनामा दिला अशी की
मी राजीनामा दिलेला नाहीये, पण उद्या आमची पक्षाची अंतर्गत बैठक, पक्षाची बैठक आहे, अंतर्गत नाही, पक्षाची सर्वसाधारण बैठक आहे.
अशी ही बातमी येते की तुम्ही भाजप पक्ष पक्षश्रेष्ठींशी दोनदा भेटलात आणि मोठं खातं मिळत नाही म्हणून पक्ष पक्षप्रवेश तळ्यात मळ्यात आहे. याची चर्चा आधी पण होती, ती आता पुन्हा एकदा.
भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी कुणी मला विचारलेलं नाही ना मी कुणाला विनंती केलेली आहे. एखाद्या प्रदेश अध्यक्ष असणाऱ्या माणूस त्याच्या बाबतीत एवढ्या वावड्या उठणे आणि तो कुठल्या पक्षात जातायत याचं तुम्हीच सगळे ठरवायला लागले, मी कुठल्या पक्षात जायचं, काय करायचं, काय नाही. मला आश्चर्य वाटते की मला आत्ताच माझ्या सहाय्यकाने माहिती पाठवली, बातम्या चालू आहेत की भाजप माझ्याकडेच आहेत, मी वाचूनच दाखवतो तुम्हाला बातम्या. म्हणजे मलाही आश्चर्य वाटायला लागले की किती वेगाने तुम्ही गतिमान आहात, तुम्हीच आमच्यापेक्षा जास्त गतिमान झालेला आहात.
पाटलांचं ठरलं पण कशावरून अडलं? पाट जयंत पाटलांचं भाजप प्रवेशावर तळ्यात मळ्यात सुरू असल्याची माहिती. जयंत पाटलांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू. पाटलांना हवं मंत्रिमंडळातल्या टॉपच्या पाच पैकी एक खातं, सूत्र. सद्यस्थितीत पाटलांना टॉपचं खातं देणं मुख्यमंत्र्यांसाठी कठीण, सूत्र. प्रवेशाबाबत जयंत पाटील राज्य भाजप नेतृत्वाची दोनदा भेट, सूत्र. सूत्र कुठे आहे दाखवा जरा मला, त्या सूत्राकडेच बघायचं जरा.
नाही, पण याआधी
असं कधी असतं का?
खरं तर सर, सात वर्ष तुम्ही राष्ट्रवादीचा संपूर्ण कार्यकाळ सांभाळला आणि त्या सात वर्षात सतत तुमच्याबद्दल तुम्ही भाजप सोबत जाणार, तुम्ही भाजपच्या नेत्यांच्या संपर्कात आहात, अशा चर्चा नेहमीच होत असतात. का नेमकं कारण तुम्हाला वाटतं?
नाही, कारण असं आहे की तुम्ही सगळे इतके बातम्याच्या बाबतीत सेन्सिटिव्ह आहात. कुणी कुणाशी बोललं तरी त्याची बातमी होते आणि एखाद्या साध्या दुसऱ्या कामासाठी कुणी कोणाला भेटलं तरी आपण त्या पराचा कावळा करतो. त्यामुळं अशी कोणतीही परिस्थिती नाही आहे. मी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचा आज अध्यक्ष आहे. मी त्या पक्षाचं काम करतोय. sharadpawar साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. वारंवार तुम्ही बातम्या, आता मी त्याला डिनाय का करत नाही, तर डिनाय न करण्याचं कारण की अशा सारख्याच बातम्या येत असतात, त्यामुळे त्या हळूहळू विरून जातात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट एखादी बातमी आली की लगेच नाही नाही मी नाही मी नाही असं कशासाठी सांगायचं? ते तुमची बातमी तुम्ही देतात, तुमची बातमी खरी ठरत नाही. त्यामुळं <laughs> ते आता तर तुम्ही एवढी जोरात बातमी दिलेली आहात, मला वाटतं की आता मी आज सभागृहात जाऊन भाषण करणार आहे, आता त्याच्यावर दोन तीन बातम्या जरा करा ना माझ्यासाठी तयार.
सर, मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे जयंत पाटील साहेबांना आजकाल मोदींच्या सर्व योजना आवडू लागल्या.
सर, सर दोन हजार बावीस
डी डायरेक्ट बेनिफिट जो आहे डीबीटी, तर ती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अकाउंटवर करायचे ही मोदी साहेबांची घोषणा होती. आणि मग लक्षवेधी सूचना जी होती ती कामगार महामंडळाच्या मार्फत, ते कामगार मंडळ जे आहे त्याच्यातून दिले जाणारे बेनिफिट्स हे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटवर वर्ग करावेत. मोदी साहेबांचं सरकारने ऐकावं अशी माझी सरकारला विनंती होती. मोदी साहेबांच्या काही योजना आवडतात, काही योजना आवडत नाही, हा प्रश्न पुढचा.
Congress एकनाथ शिंदेचा
सर दोन sir
सर पण अ,
नारा दिलाय, Congress ने एकनाथ शिंदेचा नारा दिलाय.
sir sir sir
अनेक नेते त्यांचं म्हणणं आहे का येणाऱ्या
एक मिनिट कपिल, कपिल Kapil एक
Kapil sir
इलेक्शन Congress
मिनिट, पहिला हा विषय पूर्ण होते सर. पण सातत्याने तुमच्या सातत्याने तुमच्या अशा प्रकारच्या बातम्या होतात.
sir दोन हजार बावीस ला सर
तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की तुम्हाला बदनामी वाटत नाही कारण? दुसरा प्रश्न, असं जर वृत्त दिले जाते त्यात तथ्य नाही ते खोटे आहेत, तर अशा वृत्तवाहिन्या किंवा वर्तमानपत्रावर तुम्ही नोटीस बजावणार?
असं आहे की जे वृत्तवाहिनी अशा बातम्या देतात त्यात माझ्या चांगल्या बातम्याही लावतात, माझे त्यांचे चांगले संबंध असतात. उगाच कटुता निर्माण करणं हे योग्य नाही, नंबर एक. नंबर दोन, बदनामी होते का? तर बदनामी होते, पण बदनामी बरोबर प्रसिद्धी मिळते, हा दुसराही भाग आहे. नाहीतर लोक विरोधी पक्षातल्या दहा विधानसभेचे सदस्य असणाऱ्या पक्षाच्या अध्यक्षाला एवढं जर महत्व देत असतील तर त्या प्रसारमाध्यमांचे आभार मानले पाहिजे.
सर दोन हजार बावीस ला महाविकास आघाडीचं सरकार केलं, त्याच्यानंतर राष्ट्रवादी सुद्धा भाजपसोबत गेली आणि त्याच्यानंतर आतापर्यंतच्या काळात भाजपकडून तुम्हाला कधी थेट संपर्क करण्यात आला का? जसं अजित पवार गेले तसं असं काही झालंय का?
भाजपने माझ्याशी कधी संपर्क साधलेला नाही. भाजपमध्ये जे अनेक प्रमुख नेते आहेत ते चांगले माझे संबंध आहेत. व्यक्तिगत वैरत्व मी कोणाशी कधी करत नाही. त्यामुळे भाजपच्याशी बोललं, कुठल्याही नेत्याशी, मुख्यमंत्र्यांना भेटलं तर त्याचा अर्थ त्या पक्षात जाणार अशी चुकीची पद्धत बातम्या देण्याची जरा Maharashtra त वाढलेली आहे, कमी व्हावी एवढीच माझी अपेक्षा आहे.
सर Congress ने एकनाथ शिंदेचा नारा
मग मगाशी एकनाथ शिंदे नाही भेटलो मी थोड्या वेळापूर्वी.
सर Congress ने एकनाथ शिंदेचा नारा दिलेला आहे. अनेक नेते म्हणतात की आम्ही येणाऱ्या इलेक्शन एकटं जाऊ शकतो, स्वबळावर जाऊ शकतो.
आणि udhavthackery असं म्हणतात की इंडिया आघाडीची बैठक झाली पाहिजे, राष्ट्रीय स्तरावर काही प्रश्न एकत्रितरित्या मांडले गेले.
उद्धव ठाकरेंचंही बरोबर आहे, Congress चं सध्या बरोबर आहे. परिस्थिती जशी जवळ येईल तशी ती परिस भूमिका बदलेल अशी.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.